हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना, काय चाललंय, झालं का जेवण तुमचं? <clears throat> तर चला आमचं आमचं चाललंय जेवण.
नमस्कार भाऊ बहिणीला.
तर आज शुक्रवार भाऊ बहिणींना बाजारचा दिवस असतो. शुक्रवारचं खायला भेळ भजी आणल्या तुमच्या दाजींनी बाजारावर येताना.
ते बाजारात आणलं भाऊ बहिणीला.
ओली भेळ मिसळायच्या ते, हे वाळले भेळ, हे वडापाव आणि भजी. <clears throat> मिसळा मिसळा. तुमच्या दाजीला भूक लागली भाऊ बहिणींनो. ते दुसरीकडे कामाला जात होते ना, त्या टायमाला काय होतं, उशिरा सुट्टी असायची जेवायला आणि घरनं जेवण करून जायचं ना. आता दुसरीकडे कामाला जाते ते तुम्हाला सांगते, घरनं जेवण करून जाता का तुम्ही? हा काय नाही जात?
वेळ टायमिंग दाखवत नाही. घरी तुम्हाला नऊ वाजता पावणे दहा
चांगलं काम सोडून तुम्हाला सांगते करत बसले ते असं ज्यांना योग्य वाटेल. तर चला मी एक व्हिडिओ टाकलेला होता, दिसेना का बरं हे नीट? हां, दुपारी जेवणाच्या बेताचा एक व्हिडिओ टाकलेला होता. त्यात मी आजचं माझं जी भाजी होती कालवण ती होतं डेस्याचं डेस. काय ते भांड्यात? तुम्हाला त्यातच राहू दे. तर तुम्हाला सांगते, केलं होतं मी कशाचं, म्हणजे मी पण नव्हतं केलं, आमच्या आत्याने केलेलं होतं. डे डेस जे असतात ना ती पावसाळ्याच्या दिवसात डेस खायला भेटतात आपल्याला आणि लय भारी लागतात. शेवग्याच्या शेंगासारखं असतात खायला, ती एकदम मस्त लागते. तर त्यात मला बऱ्याच बहिणींची मला कमेंट आलेल्या की डेस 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 म्हणजे काय, डेस <laughs> डेसाचा प्रकार काय, कारण की तुम्ही पहिल्यांदाच ऐकलं असेल किंवा बघितलं असेल. काही बहिणींचं माझ्या असं बी म्हणणं आहे की योगिता डेस हा प्रकार काय आहे, आम्हाला त्याची रेसिपी तरी करून दाखव किंवा आम्हाला ते डेस आहे का प्र आहे काय प्रकार ही तरी दाखव, असं त्यांचं म्हणणं होतं. तर कसं अस म्हणजे कसं असतं माहिती आहे का ती डेसाचा प्रकार खा तुम्ही, देऊ का तुम्हाला? तर तुम्हाला सांगते, ती राजगिऱ्याची जी भाजी असते ना, राजगिऱ्याची भाजी, राजगिऱ्याच्या भाजीसारखाच तो प्रकार असतो, पण ती म्हणजे असं पावसाळ्या दिवसात आहे, पावसाळ्या दिवसात असं ऊस ऊस लावलेला असेल किंवा जे काही रानामध्ये पेरलेलं असेल ना त्या ते उगून येतं.
पावसाळ्या दिवशी. हा
आणि असं बाया कामाला गेल्या खुरपायला ह्याला त्याला गेलं म्हणजे मग तुम्हाला सांगते आणतात ती डेस खायला.
हा ऊसात येतो उगवून.
लई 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 म्हणजे मला वाटते पाच सहा महिन्यात तर खायला भेटला आजच मला.
होय ना, जसं
हा, एक वर्षात एक वर्ष एक वर्षात तर खायला मिळणार.
पावसाळ्याचं पावसाळ्या
पावसाळ्यात येतच असतं ते, परत नसतं येत मग.
<coughs> जसे तांदूळाची भाजी, माटाची भाजी कशी आपण पावसाचीच त्याची काही लागण होत नाही, ती कशी पावसाळ्यात पावसात पडल्यानंतर आपल्याला खायला भेटते रानामध्ये ती, तसाच हे प्रकार असतो.
हा, ढेसा ढेसाचा प्रकार प्रकार
पण नक्कीच जर वेळ आली किंवा असेल तर मी नक्कीच तुम्हाला दाखवेन की डेसा हा प्रकार काय असतो आणि त्याची भाजी कशी, रेसिपी कशी करायची हे पण तुम्हाला सांगेन. खायला एकदम टेस्टी लागतं ती.
टेस्टी टेस्टी वाव.
आणि गावाकड पण म्हणजे रानामध्ये असतं गावाकड, आणि ह्याच्यामध्ये पण सिटीमध्ये पण विकते ती,
बाजारात येतं बरं का, बाजारात पण कवा येतं कवा येत नाही बाजारात.
पण ते असं पावसाळ्याच्या ह्यातच भेटतं आपल्याला खायला सरासरी. काय कायला येड्यात जमा करते ती. आता हाय ती एक ती ताई आहे ना, ते तुम्हाला सांगते, तिला सवयच लागून गेलेली अशी बोलायची. ते म्हणते टोपणं देऊन टोच म्हणजे असं देऊन बोलते ती. तिचं म्हणणं काय होतं की जगामध्ये काय चाललंय आणि ही डेस कसं खायच्यात हे शिकून घ्या. शेवग्याची शेंग तर ती शेवग्याची शेंग नव्हती, ती डेस होतं, डेस मी खात होती. आणि माझा डेली ब्लॉग, माझी माझा जे व्हिडिओ आहेत ना रोजच्या पद्धतीचं, ही मी माझ्या प्रकारे काढत असते भाऊ बहिणी लोकांना. ज्यांना कसं आहे, ज्यांना आवडतात ते बघतात, ज्यांना नाही आवडत नाही बघत.
ती बघते ती, हा, ज्यांना आवडते नाही बघत.
ज्या त्याची एक इच्छा असते, आपण कुणाची इच्छाही बदलू शकत नाही किंवा कुणावरती आपले नियमही लागू करू शकत नाही ना, आपण करू शकतो का नाही करू शकत ना.
हा,
तर चला असू द्या. तर आजचा बेत आपला काय आहे, हयो थंड वाजून एक येते या गारटा दुखण्या. त्या बाय हे आलते सिस्टर, ह्या बोटात तीन वेळा सुई खूप असली आणि ह्या बोटात एक वेळास खूप असली.
रक्त
ती मी थोडासा शॉर्ट व्हिडिओ काढला होता बरं का, पण ती काही अपलोड नाही केलेला, पण बघू मी दाखवन. तीन वेळेस सुई खूप असली ह्या बोटात एक वेळेस, तरी पण रक्त आलं नाही चेक करायला.
तीनदा सुई खूप असली रक्त.
आणि दिसती मी कशी भली मोठी भोपळ्यासारखी, काय उपयोग नाही, पण अंगात रक्तच नाही. रक्ताची इंजेक्शन घ्यायला लावलेत, पण रक्ताची इंजेक्शन घेऊन रक्त शरीरात वाढवणं नाही ना ते योग्य. आता काय माझ्या बहिणींचं असं बी म्हणणं आहे की योगिता तू गुळ शेंगदाणे खा, परत शेंगदाण्याचे लाडू करून खा. खाते की मी गुळ शेंगदाणे खाते, परत तुम्हाला सांगते. आता एक आजारी होते म्हणून कामामुळं घरी होती, आणि कामाला जायचं म्हणलं वेळ भेटत नाही ना असं, पण तरी पण आपल्याला शरीरासाठी आपणच काळजी घेतली पाहिजे आपल्या शरीराची आपण.
हा
हे पहिल्यापासूनच प्रॉब्लेम आहे, आताच नाही, पहिल्यापासूनच. अंगात रक्त, अंगात रक्तच कुठं जाते काय कळा नाही अंगातलं रक्त.
लय अवघड काम आहे. तर चला, तुमचं दाजी बी काय भेळ खायला काय खावा की तुम्ही.
खायची का?
काय झालं
खातो का आता?
नाही कशाच्या विचारात म्हटलं का तुम्ही भेळ घेतली? तर चला वडापाव भजी भेळ खायला या भाऊ बहिणी तुम्ही पण.
वेळ भजी वडापाव बाहेर खायला भावा बहिणीनं.
आपलं शुक्रवारचं स
आज काय आता वेळ बघा म्हणजे आता आजचा वेळ असं गेला आहे.
वेळ गेलेला आहे.
म्हणजे बा मला बाजारात गेला वेळ गेला.
हे बनवलेलं आहे सांडग्याचं कालवण. सांडगा तर माहिती असेल की तुम्हाला, नाही तर सांडग्यावरनं पण काय आपले प्रश्न विचारते. ही सांडगा आहे. तर सांडग्याचं कालवण, भात आणि ज्वारीची भाकर बनवलेली आहे. दोनच भाकरी केल्या होत्या मी, कारण की शुक्रवार तुम्ही हे भेळीच खाता असते आणि भात बनवला तर भात आणि थोडासा कालवण खाईन मी. भात दोन भाकरी बनवल्या तर एक सासूबाईंना आणि एक तुमच्या दाजींना. तर या मग तुम्ही पण खायला.
खाया भावा बहिणीनं तुम्ही बी. जेवण करा आता.
वडापाव आपण आणतो तिथनं आणलेला नाही तुम्ही, दुसरी कोणाच आणलाय
तिथून नाही आणला.
का बरं?
तिथं आता खावा बनवायचा.
बनलेलं नव्हतं का?
हम्म वेळ लागल आता खावा थांबायचं थांबायचं करून.
लय पाहुणे बनलं असं. तर या वडापाव खायला. चटणी नाही, मिरच्या दिल्या त्या. मग बघ आधी साकाडाचा महिना चालू आहे. आम्ही नेहमी आणतो ना त्यांच्यापेक्षा मस्तपैकी अशी चटणी असते केलेली. काय
हम्म.
ती ही मिसळ की कॅमेरामध्ये तोंड लय हलतंय, मोबाईलला काहीतरी झालंय असं असं तोंड हलतंय त्यात. मिरची काय काढ बाबा. सासूबाईंना दिली भेळी मिसळून वडापाव भजी ही. ती काय इकडे जेवत नाही, तिकडे जेवते ते, त्यामुळं
बाजारातली भेळ आणली बघा, चांगली असते बाजारातली भेळ खायला.
कुरकुरीत टेस्टी.
रोज नसती, शुक्रवारी फक्त. परत मिळेल भेटणार बी नाही कुणाची कुठं बाजारात फक्त, परत नाही कुठं मिळणार, दुकानात नाही कुठं कुठंच नाही.
बोट दुखायला लागलं तर. पाऊस तर सारखा चालू आहे, रिमझिम रिमझिम. मोठा पडा नाही, बारकाच येतोय. तर चला मस्तपैकी आपला आजचा पाची पकवानाचा बेत आहे.
येतंय बघा वहिनीनो
तुमचा काय पण सांगा. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.
भेळ. बाय.
Bye bye.